दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी गांधी चौक, हिंगोली येथे कावड यात्रा महोत्सव समितीच्या वतीने कावड यात्रेचा समारोप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार संतोष बांगर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शाल व शिवमूर्ती भेट देऊन स्वागत केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासन हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी भरघोस निधी पुरवठा करीत आहे, असे प्रतिपादन केले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषण करीत असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी विधान परिषद सदस्य हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर, आमदार बाबूराव कदम, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी नगरसेवक श्रीराम बांगर, युवा जिल्हा अध्यक्ष राम कदम, माजी नगरसेवक गणेश बांगर यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
हर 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 हर.
शिवभक्तांना विनंती आहे, ती व्हाईट कलरची लाईव्ह प्रक्षेपण करणारी आपली ही जी इर्टिगा गाडी आहे, तिला आपण स्टेजच्या समोरच्या बाजूला येण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करायची आपण.
अरे हमारा नेता कैसा हो, अरे हमारा नेता कैसा हो.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे हिंदू हित की बात करेगा.
खरं म्हणजे संतोष बांगर हे आपला शिवसेनेचा आणि आपल्या धर्माचं रक्षण करणारा ढाण्या वाघ आहे आणि म्हणून त्यांनी या मराठवाड्यात ही कावड यात्रा सुरू केली. अधिसंख्य पदांचं आणि त्याचबरोबर रिक्त पदांचं हे महायुती सरकार, आदिवासी समाजाला न्याय देणारी महायुती सरकार आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, उद्या या ठिकाणी आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून यावर देखील सकारात्मक आपण निर्णय घेऊ, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आणि पुन्हा मी म्हणून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल, पण तुम्ही मनाला आणि शरीराला वेदना करून घेऊ नका. उपोषणाला बसलेले जे माझे बांधव भगिनी आहेत त्यांनी उपोषण मागे घ्यावं आणि त्यांच्या पाठीशी संतोष बांगर तर आहे, पण हा एकनाथ शिंदे पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
कलेक्टर ऑफिसच्या समोर माझे आदिवासी बांधव त्या ठिकाणी बसलेले. आपल्याला त्या दिवशी फोनवर सुद्धा माझं बोलणं झालं आणि आपल्याला ते निवेदन दिलेले आहे. भाई, माझ्या मतदारसंघामध्ये भाई 55 ते 60 हजार माझा आदिवासी बांधव आहे आणि यावेळेस भाई आदिवासी बांधवांनी मला एका शिक्क्याने मला मतदान केलं, त्यामुळे ज्या काही काहीच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण करसाल हीच या ठिकाणी मी इच्छा बाळगतो. आणि सुरुवातीपासून ते आतापर्यंत चालत आलेल्या शंभू महादेवाचा गजर करत आलेल्या सर्व कावडधारी शिवभक्तांना व शिवसैनिकांना हा महादेवाचा भक्त हात जोडून साष्टांग दंडवत करतो.